केळवली धबधब्यात बुडालेल्या कराड सैदापूर येथील युवकाचा मृतदेह अखेर 11 दिवसांनी दरीत सापडला. छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीम सातारच्या कार्यकर्त्यांचे मृतदेह बाहेर काढण्यासाठी अथक परिश्रम. 10 दिवसापूर्वी सातारा येथील केळवली धबधब्यात कराड सैदापूर येथील 22 वर्षीय युवक ऋषिकेश रमेश कांबळे हा बेपत्ता झाला होता. या युवकाला शोधण्यासाठी छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीम सातारचे चंद्रसेन पवार, गणेश निपाणे, आदित्य पवार, देवा गुरव, सिद्धार्थ गायकवाड यांनी जीवाचे रान केले होते. तरीही हा मृतदेह सापडला नाही. भर पावसात तसेच धबधब्याच्या प्रचंड प्रवाहात छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमने शोध मोहीम न थांबवता ऋषिकेश कांबळे याचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरूच ठेवला होता. पाण्याच्या प्रचंड प्रवाहात हा मृतदेह वाहून गेल्याचे निदर्शनास आले होते. काल हा मृतदेह रेस्क्यू टीमच्या कार्यकर्त्यांना दरीत असल्याचे पाहायला मिळाल्यानंतर आज सकाळपासून छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीम सातारचे कार्यकर्ते चंद्रसेन पवार, गणेश निपाणे, आदित्य पवार, देवा गुरव, सिद्धार्थ गायकवाड यांनी अथक परिश्रम घेत सदर मृतदेहाचा रेस्क्यू यशस्वीपणे पार पाडला. या मृतदेहाच्या अंगावर मोठा दगड पडल्याने हा मृतदेह रेस्क्यू करण्यात मोठ्या अडचणी आल्या होत्या. तरीही त्यावर मात करत छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमच्या कार्यकर्त्यांनी ही रेस्क्यू मोहीम यशस्वीपणे पार पाडली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.